फुरसुंगी आणि उरुळी देवाची या दोन गावांसाठी नगरपरिषद स्थापन करण्याची अधिसूचना काढल्यानंतर आता राज्य शासनाने या दोन्ही गावांना सेवा सुविधा पुरवण्याची जबाबदारी महापालिकेवर टाकली आहे. याबाबतचे अध्यादेश शासनाने काढले आहेत, त्यामुळे महापालिकेवर अतिरिक्त बोजा पडणार आहे. फुरसुंगी आणि उरुळी देवाची सह अकरा गावांचा समावेश राज्य सरकारने दोन हजार सतरामध्ये महापालिकेत केला. महापालिकेकडून आकारला जाणारा मिळकत कर जास्त आहे हे कारण देत माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी आणि उरुळी देवाची या गावातील नागरिकांनी महापालिकेतून गावे वगळण्याची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. त्यानुसार राज्य सरकारच्या नगर विकास विभागाने फुरसुंगी आणि उरुळी देवाची या दोन गावांची एक नगर परिषद स्थापन करण्याची घोषणा करत इरादा जाहीर करून हरकती आणि सूचनाही मागविल्या होत्या. याविरुद्ध या भागातील काही नागरिकांनी उच्च न्यायालयात दाद मागितली होती. उच्च न्यायालयाने नगरपरिषद स्थापन करण्याचा अंतिम आदेश काढण्यापूर्वी याचिकाकर्त्यांच्या हरकतींवर सुनावणी घेण्याचे निर्देशही दिले होते. त्यापूर्वीच राज्य शासनाच्या नगर विकास विभागाने या दोन गावांना महापालिका हद्दीतून वगळण्याचे आणि स्वतंत्र नगरपरिषद स्थापन करण्याची अधिसूचना काढली. त्यानंतर आता राज्य शासनाने फुरसुंगी व उरुळी देवाची नगर परिषद ही नवनिर्मित असल्यामुळे कार्यालयीन आकृतीबंध, निधी आणि त्या अनुषंगाने विविध बाबी मंजूर होण्यासाठी बराच कालावधी लागणार आहे. या कालावधीत नागरिकांच्या दैनंदिन व मूलभूत सुविधांमध्ये खंड पडू नये म्हणून या सेवा सुविधा पुरवण्याची जबाबदारी पुणे महापालिकेवर सोपवली आहे. यासाठी शासनाकडून विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आहे. या समितीमध्ये जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त सदस्य असतील, तर फुरसुंगी व उरुळी देवाची नगरपरिषदेचे प्रशासक, मुख्याधिकारी, सदस्य, सचिव राहणार आहेत.